दुचाकीनं आलेल्या अज्ञात तिघांनी मारहाण करून कारमधील 23 लाख रुपयांची रोकड लुटल्याचं प्रकरण येवदा पोलिसांत नोंदवण्यात आलं होतं. स्थानिक गुन्हे शाखेनं घटनेचा अवघ्या 12 तासात उलगडा करत तीनही आरोपींना अटक केली. आरोपींकडून रोख रक्कम तसंच गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली. विशेष म्हणजे चालक आणि व्यवस्थापकानंच हा लुटीचा कट रचल्याचं समोर आलंय. सौरभ साहू, श्रीजित साहू आणि प्रमोद ढोके अशी अटकेतील आरोपींची नावं आहेत. 26 डिसेंबरच्या दुपारी दर्यापूर ते akola रोडवरील लासूर पॉवर हाऊसजवळ सौरभ साहू आणि प्रमोद ढोके यांनी आम्हाला मारहाण करून अज्ञात तिघांनी 23,05,000 रुपये रोख रक्कम तसंच मोबाईल हिसकावून पळ काढला अशी तक्रार केली होती. तर या प्रकरणी दर्शित अग्रवाल यांनी येवदा पोलिसात तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचा तपास करताना एसीबीनं पीडितांचीच उलट तपासणी केली. तर पोलिसांच्या चौकशीत आरोपींनी लुटीचा बनाव केल्याची कबुली दिली. या घटनेत सौरभ आणि प्रमोद कारने गेले होते, तर श्रीजीत हा मोपेड घेऊन गेला होता आणि ती रक्कम घेऊन तो amaravatiत पोहोचला. सुरुवातीला एलसीबीनं फिर्यादी दर्शित अग्रवाल यांच्याकडून गुन्ह्याची पार्श्वभूमी समजून घेतली. तर या घटनेत व्यवस्थापक सौरभ साहू आणि चालक प्रमोद ढोके हे गुन्हेगार असल्याचं समोर आलं. दोघांचीही वेगवेगळी चौकशी केली असता दोघांच्याही कबुली जबाबात तफावत आढळून आली.